कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल. नमस्कार, लॉ पॉईंट या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जमिनीचा टिप्पण नकाशाचा उपयोग काय होतो याची माहिती घेणार आहोत. टिप्पण नकाशा म्हणजे जमिनीचा सीमारेषा, क्षेत्रफळ आणि वास्तव स्थितीचे अधिकृत दस्तऐवज दस्तऐवज असतो. तो कायदेशीर दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असतो. आता त्याचा उपयोग काय होतो ते आपण पाहूया. भूमापन तपासणीसाठी त्याचा उपयोग होतो. नव्याने जमिनीची आणि नव्याने जमिनीची मोजणी किंवा मोजणीतील वाद असल्यास टिप्पण नकाशाचा वापर करून अचूक सीमारेषा आणि क्षेत्रफळ निश्चित करता येते. त्यानंतर मालकी व हा हद्दी ठेवण्यासाठी याचा उपयोग होतो टिप्पण नकाशाचा. तो कसा, तर जमिनीची सीमारेषा, रस्ता, ओढा, विहीर, झाडे इत्यादी तपशील टिप्पणीमध्ये असतात. त्यामुळे मालकाला आपल्या जमिनीची खरी मर्यादा समजते. त्यानंतर वाटणी किंवा खरेदी विक्री व्यवहारात टिप्पण नकाशाचा उपयोग होतो. तो कसा, तर जमिनी विभागणी, खरेदी विक्री किंवा वारसा हक्काच्या प्रकरणात भूमापक टिप्पणीच्या आधारे नकाशा तयार करून क्षेत्रफळ तपासण्यास मदत होते. या आणि अशा कायदेशीर विविध व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.